Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे मा जी आहे ती विद्याला समजवत असते की तू अजिबातच ही सगळी गोष्ट बाहेर करू नकोस, कारण आपल्या घराची ही रीत नाही असं म्हणून विद्या जी आहे ती मला ओके असं म्हणते. त्यासोबतच इकडे कावेरी जी सगळ्या गोष्टी ह्या ऐकत असते, कावेरीला वाईट वाटतं ऐकून. तेव्हा मा जी आहे ती विद्याने दिलेल्या साडीला हळद कुंकू लावते आणि त्यासोबतच तिला देवी आई समोर म्हणते की ही माझ्या सुनेने बनवलेली साडी आहे, त्यासोबतच ही जपून ठेवणार आहे मी असं म्हणून विद्याला ती देवी आईसमोर ती साडी ठेवायला सांगते आणि त्यासोबतच देवी आईच्या पाया पडायला सांगते. इकडे जी कावेरी आहे आता सगळ्या गोष्टी ह्या तिच्या मनाविरुद्ध झालेल्या असतात. इकडे जी मा आहे ती विद्याला म्हणते, जा तू अगदी सावकाश जा आणि हो गेलीस की लगेचच कळव आम्हाला की पोचलीस तू म्हणून असं म्हणून इकडे जी मा आहे ती आता विद्याला हळद कुंकू लावते आणि त्यासोबतच तिला निरोप द्यायला सांगते. लगेचच विद्या जी आहे आता निघून जाते तिच्या माहेरी जायला. इकडे माला माहिती असतं की आता विद्या ही घरात नाही, आता सगळ्या गोष्टी ह्या दोन्ही सुनांवरच. तेव्हा इकडे विद्या जी आहे ती तिच्याच विचारात घराबाहेर निघून जाते, कारण की आता ती कुठलं तरी एक ध्येय घेऊन ह्या घराबाहेर निघून गेलेली असते. इकडे मा जी आहे तिची पण पूजा ही आता आवरलेली असते. तर इकडे विद्या ही तिच्या माहेरी निघून गेलेली असते, कारण की तिला आता दुसरं कुठलंच टेन्शन नसतं. इकडे जी मा आहे ती चिकूला घेऊन बाहेर येते, कारण की आज चिकूचा वाढदिवस असतो आणि चिकूच्या वाढदिवसानिमित्त आता चिकूला सगळे छान छान जण आता तिला ओवाळणार होते. तर इकडे मा जी आहे ती खरं तर उदयला पाटावर बसवते आणि त्यासोबतच पाटावर बसवल्या बसवला चिकूला ही उदयच्या हातात देते. इकडे जी कावेरी आहे आता ती तिकडे आलेली असते. तेव्हा इकडे ती ओवाळणीचं ताट घेऊन आलेली असते. तर लगेचच अमृता ही तिच्या हातातून ते ताट घेते. ते यश हे सगळं गोष्टी पाहतच असतो की कशी अमृता जी आहे ती कावेरीसोबत वागते म्हणून. तर यशला तर ते अजिबातच आवडत नाही. इकडे आता मा जी आहे ती आता चिकूला ओवाळणार असते, कारण की त्याचा वाढदिवस असतो. इकडे कावेरीला प्रचंड वाईट वाटतं, कारण तिला चिकूला ओवाळायचं असतं, कारण चिकूची खरी आई तर तीच असते. पण इकडे जी मा आहे ती अजिबातच ऐकत नाही. ती स्वतः आधी चिकूला ओवाळत असते. जेव्हा ती ओवाळत असते तेव्हा सगळ्यांना मात्र आनंदच होत असतो, पण अजिबातच नाही इकडे कावेरीला थोडं तरी दुःख वाटत असतं, कारण चिकू हा तिच्यापासून खूप लांब आहे म्हणून. तेव्हा इकडे दुसरीकडे जेव्हा अमृता जी आहे तिला ओवाळायचं असतं तेव्हा इकडे जो यश आहे लगेचच म्हणतं की मा, तू कावेरीला का नाही देत ओवाळायला? तशा तर कावेरीसुद्धा चिकूच्या खऱ्या आई आहेत. त्यासोबतच इकडे जी आता अमृता आहे ती म्हणते की ती खरी आई होती अरे, कारण आता त्याची आई जी आहे ती मी आहे. त्यासोबतच इकडे जी मा आहे ते आता यशला म्हणते की हो अमृता बघ कसं एकदम खरं बोललीस, आणि आता चिकू पण इकडे नाही, आपण आता हळूहळू अमृताची सवय होईल आणि कावेरीची सवय ही त्याची मोडत जाईल, म्हणून आपण सगळ्या गोष्टी ह्या त्याला कावेरीच्याच नसून तर अमृताच्याच द्यायला हव्या, अमृतालाच त्याचा सहवास हा लागला पाहिजे असं म्हणून अमृता ही चिकूला ओवाळायला जाते. त्यासोबतच इकडे अमृताचा जो डाव असतो तो तर खऱ्या अर्थाने नीट झालेला असतो, कारण की तिला कावेरीला तर चिकूपासून लांब ठेवायचं असतं, जे की तिने केलेलं असतं. इकडे कावेरी म्हणते तू चिकूची खरी आई नाही आहेस या गोष्टीची तर मला खात्रीच आहे, कारण तू नेहमी चिकूसमोर नाटकी करत असतेस आणि त्यासोबतच तिच्यासमोर उगीचच काही ना काहीतरी करत असतेस. तेव्हा इकडे जी अमृता आहे तिला खरं तर कावेरीच्या बोलण्याचा काहीच फरक पडत नव्हता, पण तरीसुद्धा ती रडून दाखवत होती, उगीचच कसं तरी होतंय असं पण दाखवत होती. त्यासोबतच इकडे जी कावेरी आणि यश आहे दोघांनाही वाईट वाटतं, कारण की आता चिकू आणि उदय हे दोघे पण फक्त आणि फक्त आता अमृताकडूनच ओवाळून घेतात, त्यांचं असं स्वतःचं काहीच नसतं. तेव्हा इकडे जी मा आहे ती तर मात्र सगळ्यांना सांगत असते खरं तर चिकू हा दमला असेल म्हणूनच मी कावेरीला ओवाळायला नाही दिलं. पण ही गोष्ट तर कावेरीला पटत नाही. कावेरीला माहिती असतं की माने मला मुद्दामूनच चिकूपासून लांब ठेवलं, खरं तर मलाच नको आहे की मी चिकूजवळ जावी म्हणून. तेव्हा इकडे जी मा आहे तिला अचानकच एक फोन येतो.
जो फोन ती उचलते आणि त्यासोबतच घरच्या सगळ्यांना सांगते की विद्या ही पोचली बरं असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा इकडे जी आता मा आहे तिला पण खूप आनंद झालेला असतो, कारण की दिवाळी आता ही तिची डबल साजरी होणार असते. म्हणूनच मा ही सगळीकडे मस्त मस्त असा अमृता आहे ती आता खुश झालेली असते, कारण की अमृताचे सगळे प्लॅन हे सक्सेसफुल होत असतात. अमृताला तर आता फक्त कावेरीला टोमणे द्यायचे असतात, कारण की इकडे आता जो उदय आहे जो चिक्कूला घेऊन बसलेला असतो त्याच्याकडून अमृता जी आहे ती चिक्कूला घेते. जे तिला असं वाटतं की कावेरीने ओवाळायच्या आधी मी खरं तर इकडून चिकूला घेऊन जायला हवं. यश आणि त्यासोबतच तिकडे असलेली जी कावेरी आहे त्या दोघांना पण ही गोष्ट अजिबातच आवडत नाही. त्या दोघांना ही गोष्ट जी आहे ते तर खूप जास्त हर्ट होऊन जाते. त्यांना असं वाटतं की मला असं वाटतं घरातले सगळेच हे चिकूला आणि मला लांब करण्यामध्ये व्यस्त आहेत. इकडे कावेरी जी आहे ते तर अमृताला धडा शिकवायला निघून जाते. त्याला असं वाटतं की अमृता ही खूप करते, आता आता मी माझ्या चिकूला तिच्या नादी लागू देणार नाही. चिकूला ती कसा त्रास देते आणि कसं त्याला काय काय बोलते असं बोलून तो तिला सांगत असते. तेव्हा इकडे जो यश आहे तो खरं तर कावेरीला म्हणतो की माझ्याकडे एक खूपच असा भन्नाट असा प्लॅन आहे जो ऐकून तुम्हाला खरंच खूप बरं वाटेल असं म्हणून जी यश आहे कावेरीच्या म्हणण्यानुसार कावेरीला खूपच भारी असा काहीतरी छान असा प्लॅन सांगतो. जो प्लॅन ते कावेरीला सांगतो, कावेरी तो प्लॅन ऐकून खूप जास्त खुश होते, कारण की आता कावेरीला सगळ्यात जास्त आनंद हा मिळूनच होणारच असतो. इकडे यश असतो, त्याला माहिती असतं की कावेरी आता खूपच जास्त रिलॅक्स आहेत जेव्हा मी त्यांना माझा प्लॅन सांगितला आहे. आता त्या दोघांना काहीही करून जो प्लॅन आहे तो एक्झिक्यूट करायचा असतो आणि त्यासोबतच यश जो आहे तो तिला तो प्लॅन पूर्ण करण्यामध्ये मदत करणार असतो. तेव्हा इकडे जी कावेरी आहे खरं तर तिला काही आधी कळत नाही, नंतर हळूहळू तिला सगळ्या गोष्टी ह्या कळू लागतात. त्यांना माहिती असतं की त्यांना आता कसं काय आणि खोटं नाटक नाटक करायचं आहे ते. तेवढ्यातच इकडे कावेरी जी आहे तिचा चेहरा हा ठीक होतो आणि त्यासोबतच ती थोडीशी टेन्शन फ्री होते, कारण की तिचं टेन्शन हे अजून पूर्णपणे गेलेलं नसतं, कारण चिकू जो आहे तो अजून पूर्णपणे तिच्याजवळ आलेला नसतो. यश आणि कावेरी दोघांनीही ठरवल्यानुसार त्यांचं आता प्लॅन हे एक्झिक्यूट करायची वेळ आलेली असते. म्हणूनच यश हा तिला म्हणतो की चला कावेरी, जाऊया आपण आणि आपला प्लॅन एक्झिक्यूट करूया. असं म्हणून दोघे पण खरं तर त्या अमृताच्या खोलीमध्ये जातात. त्यांच्या हातामध्ये एक गिफ्टचा बॉक्स असतो आणि त्यासोबतच त्यांना आता खरं तर तरी घ्यायचं असतं. तेव्हा इकडे जी कावेरी आहे तिला बेडवरती सॉफ्ट टॉयज दिसतात. त्या सॉफ्ट टॉयजपैकी तिला असं वाटतं की एक टॉय हा उचलायला हवा, असं म्हणून ती तिकडचा एक छान असा क्यूट सॉफ्ट टॉय उचलते. तर इकडे यश जो आहे तो खरं तर दाराकडे पाहत असतो की अमृता तर येत नाही आहे ना म्हणून. त्यासोबतच इकडे दुसरीकडे जो यश आहे तो पण त्याला पण गिफ्ट हे ठेवायचं असतं. तेव्हा इकडे जी अमृता आहे ती खरं तर खोलीमध्ये यायला निघालेलीच असते. तिच्या हातामध्ये चिकू असतो आणि चिकूसोबत आता ती खोलीमध्ये यायला निघते. तेव्हा जशी ती खोलीजवळ पोचते आणि खोलीच्या आतमध्ये जाते तेव्हा पाहते की तिच्या खोलीमध्ये दुसरं कोणीही नसून कावेरी आणि त्यासोबतच यश आहेत. तिला थोडंसं डचकायला होतं कारण ते अचानकच तिच्या समोर आलेले असतात. इकडे इथे अमृता जी आहे ती तिला विचारते पण की तू इथे कशी काय आलीस म्हणून, आणि त्यासोबतच यशला पण विचारते तू पण कसं काय आलास. तेव्हा इकडे जो यश आहे आणि त्यासोबतच कावेरी आहे ती तिला म्हणते की आपण इथे गिफ्ट द्यायला आलो आहे हे त्यांना सांगायला हवं का, असं म्हणून ती सांगत असते. इकडे यश हा अमृताला गिफ्ट आहे असं म्हणून सांगतो आणि त्यासोबतच तिच्या हातामध्ये ते जे गिफ्ट आहे ते देतो आणि ते दोघेही तिथून मस्ती मजा करत हे निघून जातात. इकडे खरं तर जी कावेरी आहे आणि यश आहे आता दोघे पण ओव्हर ॲक्टिंग करत असतात. तेव्हा इकडे आता ते दोघेही कसे बसे तरी ते जे डॉल आहे ते घेऊन त्यांना दोघांनाही निघून जायचं असतं. इकडे जी खरं तर अमृता आहे तिला पचत नाही. तिला असं वाटतं की ह्यांचं खरं तर काहीतरी वेगळाच प्लॅन असणार आहे, जो प्लॅन आता ते मला सांगत नाही आहेत. ह्यांचा प्लॅन हा मला कळत नाही आहे, पण मला बघायला लागेल ह्यांचं काहीतरी वेगळंच आहे. मला खरं तर ह्याच्या शेवटापर्यंत जायला पाहिजे, नाहीतर हे कावेरी आणि यश हे दोघं एकत्र मिळून काहीही करतील ह्या गोष्टीचा तर मला भरोसा नाही आहे. म्हणून लगेचच जी अमृता आहे ती कावेरी आणि त्यासोबतच यशच्या खोलीमध्ये जाते. ती चिकूला घेऊन जाते आणि त्यासोबतच गेल्याचबरोबर ती विचारते की तुम्ही दोघे पण माझ्या खोलीमध्ये काय करत होता, मला खरं खरं सांगा. मला तुमच्या दोघांना पण खरं खरं कारण हे जे ऐकून घ्यायचं आहे. तेव्हा इकडे जी कावेरी आणि त्यासोबतच यश आहे ते तर उगीचच हसू लागतात. त्यांच्या हसूला खरं तर काहीच कारण नसतं. म्हणूनच इकडे जी खरं तर असते ती पुन्हा एकदा विचारते की मला खरंच सांग, तू इकडे कशाला आली होतीस? मला तुमच्या दोघांचं काहीच खरं वाटत नाही आहे. असं म्हणून इकडे जी अमृता आहे लगेचच कावेरीचा हात घेते आणि चिकूच्या डोक्यावर ठेवते. ती तिला म्हणते की कावेरी, आता बघ, तुला चिकूची शपथ आहे, तू खरं खरं सांग की तुम्ही दोघंही खरंच माझ्या खोलीमध्ये कशासाठी आला होतात म्हणून. तेव्हा इकडे जी कावेरी आहे, मी नेहमी खरंच म्हणते, मला खरं बोलण्यासाठी चिकूच्या शपथची गरज नाही आहे, हे मात्र तू अगदीच लक्षात ठेव. तेव्हा इकडे जो यश आहे तो तर खरं तर कावेरीला आणि त्यासोबतच अमृताला पाहतो की ते दोघे पण एकमेकांशी कसं बोलतायत म्हणून. तेव्हा इकडे जी अमृता आहे ती खरं तर आता तिला कन्फ्युजिंग होतं, कारण की आता यश आणि कावेरी दोघेही तिला खरं आणि जे काही सत्य आहे ते सांगणार असतात. तेव्हा इकडे ते दोघे पण त्यांच्याकडे आणलेला म्हणजेच त्या दोघांनीही त्यांच्या खोलीमधून आणलेला एक जो चिकूचा भावला असतो तो भावला जो आहे तो तिच्या समोर करतात आणि त्यासोबतच तिला जो आहे तो भावला दाखवतात आणि त्यासोबतच म्हणतात की आ आहे हा तो पुरावा आहे. तेव्हा इकडे दोघे पण पुरावा म्हणून हसत राहतात. तेव्हा इकडे जी अमृता आहे ती म्हणते की हा पुरावा हा काय करणार आहे, ह्याचं काय काम आहे. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे तिला आता कळत नाही, ती म्हणते की आता ह्याला काय करायचं आहे म्हणून. तेव्हा इकडे जो यश आणि त्यासोबतच कावेरी आहे ते तिला नीट समजून सांगतात की खरं तर हा फक्त एक पुरावा नाही आहे, तर ही खूप मोठी एक चावी आहे ज्याच्यामुळे चिकू हा माझ्याकडे येणार आहे. असं म्हणून लगेचच यश हा तिला सांगतो, तिला नीटपणे एक्सप्लेन करतो की खरं तर ह्याच्यामध्ये काय आहे ते, ह्याच्यामध्ये एक कॅमेरा आहे जो मी फिट केला होता आणि ह्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रेकॉर्ड झाल्या आहेत ज्या तू चिकूसोबत अगदीच वागत होतीस. आम्हा सगळ्यांनाही माहिती आहे की चिकूसोबत तू वरच्यावर सगळ्यांना दाखवण्यासाठी नीट वागत होतीस, पण खरं चिकूसोबत तू कशी वागत होतीस हे गोष्ट हे ह्याच्यामध्ये रेकॉर्ड झाले आहेत आणि म्हणूनच आम्ही सगळ्यांना तुझी हा जो रेकॉर्डिंग आहे सगळ्यांना दाखवणार आहे, एवढ्या गोष्टी तू लक्षातच ठेव असं म्हणून ती अमृताला सांगत असते. आणि आता दुसरा कुठलाच चान्स घ्यायचा नाही आहे, आम्ही सरळ आता जाणार आहोत आणि सगळ्या गोष्टी ह्या त्यांना दाखवणार आहोत असं म्हणून तिकडे अचानकच वकील जे आहे ते आलेले असतात, कारण की माने त्यांचं जे आहे ते स्वागत केलेलं असतं. इकडे कावेरीला माहिती असतं की अमृता हे पूर्णपणे फसून गेली आहे, कारण की अमृताकडे आता दुसरा कुठलाच पर्याय नव्हे. तेव्हा इकडे जे दुसरीकडे माने वकीलचं स्वागत केलेलं असतं, वकीलला पाणी वगैरे देते आणि त्यासोबतच शांतपणे हे बसायला लावते, कारण की आता ती बोलते की थांबा तुम्ही, मी लगेचच कावेरी अमृता आणि त्यासोबतच यशला बोलून घेते. तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती खरं तर सगळ्या गोष्टी ह्या नीटच सांगते. ती म्हणते की हो नीट आहे आणि त्यासोबतच बरोबर पण आहे. तेव्हा इकडे यश आणि कावेरी हे दोघे पण आता खाली निघून जातात, कारण की आता त्या दोघांना पण जो पुरावा आहे तो खरं तर दाखवायचा असतो. इकडे यश म्हणतो की आता आपण एक मिनटं पण थांबायला नको किंवा कुठलीच रिस्क घ्यायला नको, कधी काय ह्या अमृताच्या मनामध्ये येईल हे सांगता येत नाही ना आपल्याला, म्हणूनच मी लगेचच जातो पुढे, हवं तर तुम्ही मागून या असं म्हणून ती सांगत असते. इकडे जो यश आहे आणि कावेरी आहे दोघे पण खाली येतात. मा मात्र मनातच विचार करत असते की कावेरी अजिबात ह्या वर्षीची नाही आहे, म्हणूनच मला तिचं काही माहिती नाही असं म्हणून तिला स्वतः घ्यायला निघतेच. इकडे अमृता जी आहे तिच्या मनामध्ये असं वाटतं की खरंच ह्यांनी हे सगळं केलं तर माझी तर वाट लागून जाईल, मी तर काय करेल. तेव्हा इकडे यश आणि त्यासोबतच कावेरी हे दोघे पण म्हणतात की आम्हाला काहीच माहिती नाही, आम्ही लगेचच जातो आणि आम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या खाली जाऊन दाखवतो, कारण की आम्हाला फक्त आणि फक्त हा चिकू आमच्याकडे आहे. तर तुला आता आम्ही लास्ट ऑप्शन देतो, तुला ही जे आहे हे खाली दाखवायला हवं आहे का चिकू हा आमच्याकडे यायला हवा आहे. म्हणूनच इकडे मा जी आहे ती कंटिन्युअसली त्यांना बोलवतच असते. पण आता इकडे ते लोकं डिसाईड करायच्या ह्याच्यामध्ये असतात की नेमकं काय करायचं आहे ते. तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती आणि त्यासोबतच अमृता जी आहे ती आता सगळेजणं हे खाली आलेले असतात. इकडे अमृता जेव्हा आलेली असते तिला असं खरं वाटत नाही की नेमकं काय होणार आहे. इकडे यमुना पण ही अमृताला नीट आणि छान अशी समजवत असते की तू किती छानपणे चिकूची ही काळजी घेतेस म्हणून. इतक्यातच तिकडे यश आणि कावेरी हे दोघे पण येतात आणि त्यासोबतच तिकडे उदय पण आलेला असतो. उदयला तर आता सगळ्या गोष्टी ह्या माहीत असतात. तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती मला म्हणते की आमच्याकडे काहीतरी एक पुरावा आहे जो आम्हा तुम्हाला सगळ्यांना दाखवायचा आहे असं म्हणून ती उगीचच अमृताला घाबरण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते. त्यासोबतच यश हा तिच्याकडे पाहतो आणि आजचा भाग इकडे संपतो.